ईव्हीएम हटवायचे असेल तर संपूर्ण देशातून हटवावे लागेल. अमेरिकेसारख्या देशामध्ये सुद्धा जिथे सर्वाधिक डिजिटल क्रांती झालेली आहे तिथे सुद्धा जर का मतपत्रिकेवर मतदान होत असेल तर भारताने का विचार करू नये, असा सवाल राजू शेट्टी यांनी उपस्थित केला आहे. ईव्हीएमबाबत एक तर राज्यकर्त्यांनी त्याची उत्तरे देऊन तो संभ्रम दूर करावा, नाहीतर खुलेपणाने एकदा बॅलेट पेपरवर मतदानाची तयारी दाखवावी, असे आवाहनही राजू शेट्टी यांनी केले. ते सांगलीत बोलत होते.
ई व्ही एम हटवायचं असेल तर संपूर्ण देशातून हटवावं लागेल. अमेरिकेसारख्या पुढारलेल्या देशामध्ये सुद्धा जिथं सर्वाधिक डिजिटल क्रांती झालेली आहे तिथंसुद्धा जर का मतपत्रिकेवर मतदान होत असेल तर भारतानं का विचार करू नये? काय आठ दिवस मतमोजणी चालेल, काय फरक पडणार आहे? पाच वर्षातून एकदा तरी मतदान करायचं आहे.
या पुढच्या काळात बॅलेट पेपर असावेत असं वाटतंय?
जर संशय दूर करायचा असेल तर बॅलेट पेपरवर मतदान झालं पाहिजे. दुसरी एक गोष्ट, जे पोस्टल मतदान झालं त्याच्यामध्ये समसमान पारडं दिसत होतं. खरं तर ही एक लिटमस टेस्ट असते, कारण समाजातलेच लोक वेगवेगळ्या ठिकाणी नोकरीला असतात, काही लष्करात असतात, काही पोलीस दलात असतात, कुठं असतात, आणि त्यामुळे एक प्रातिनिधिक स्वरूपामध्ये त्यांचं मतदान घेतलं पाहिजे. मग त्या ठिकाणी पारडं सम समान होतं बॅलेट पेपरमध्ये, काही ठिकाणी महाविकास आघाडी पुढं होती. नंतर असा काय चमत्कार झाला की महायुती एवढ्या पुढे गेली.
बरोबर.
ही सारी हे सारे प्रश्न सामान्य माणसाच्या मनात आहेत. एकतर राज्यकर्त्यांनी त्याची उत्तरं देऊन तो संभ्रम दूर करावा, नंतर खुलेपणानं एकदा बॅलेट पेपरवर मतदानाची तयारी दाखवावी.
राज्यामधली परिस्थिती.